गरिबीचे दिवस संपले येत्या सात दिवसाच्या आत या सात राशींवर करणार शनिदेव धनवर्षा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, मानवी जीवन हे ग्रहण क्षेत्राच्या शुभ अथवा अशुभ स्थितीवर अवलंबून आहे. जशी ग्रहांची स्थिती असते तसे मनुष्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून येत असते. ज्याप्रमाणे ग्रहांची स्थिती बदलत असते त्याप्रमाणे व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक चढउतारांना व्यक्तीला अनुभवण्यासाठी मिळत असतात. ग्रहांचे बदलते तेव्हा मानवी जीवनामध्ये स्थिती एखाद्या वेळी सुखाचे तर कधी दुःखाचे दिवस घेऊन येत असते. काही वेळा ग्रहांची स्थिती ठीक नसल्यामुळे व्यक्तीला अनंत अडचणीचा सामना करावा लागतो. येत्या आठ दिवसानंतर असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही भाग्यशाली जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. आठ दिवसानंतर भगवान शनिदेव या राशीच्या जातकांच्या जीवनावर विशेष कृपा करणार आहेत. मित्रांनो, ज्योतिषामध्ये Shani हे अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह मानले जातात. Shani जेव्हा नकारात्मक असतात तेव्हा त्या व्यक्तीला नकारात्मक प्रसंगांना सामोरे जावे लागते. ग्रहदृष्टी व्यक्तीच्या जीवनामध्ये अनंत अडचणी निर्माण करत असते. Shani नकारात्मक असताना व्यक्तीला जीवन नकोसे करून सोडतात. साडेसातीच्या काळामध्ये व्यक्ती अगदी हताश होऊन जातो, पण सकारात्मक असतात तेव्हा मात्र व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडून येण्यासाठी वेळ लागत नाही. उदयाच्या आठ दिवसानंतर असाच अनुभव या राशींच्या जातकांना होणार आहे. पुढच्या आठ दिवसानंतर या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय सकारात्मक असे बदल घडून येणार आहेत. मित्रांनो, धक आठ ऑक्टोबर रोजी शनिदेव वक्री होणार आहेत आणि सोबतच बुध ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, शनिदेव वक्री होणार आहेत म्हणजे Shani उलट्या चालीने चालणार आहेत. एखादा ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा त्याचा प्रभाव अनेक राशींच्या जातकांवर होतो. Shani यावेळी कुंभ राशीमध्ये आहेत आणि ते स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे कुंभ राशीमध्ये वक्री होणार आहेत. शनीचा शुभ अथवा अशुभ प्रभाव प्रत्येक राशीच्या जातकांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे. काही राशीच्या जातकांना याचा नकारात्मक अनुभव येणार असला तरी सकारात्मक परिणाम दिसून येणार आहेत. मित्रांनो, शनीच्या नावाने अनेक जण थरथर कापत असतात, अनेक जण शुभ किंवा अशुभ देखील मानत असतात. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या त्या बाकीच्या राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. एक मेष रास. मेष राशीचा जातकांना अतिशय काही दिवसांनी शुभ अनुभव येणार आहेत. भगवान Shani देवाची शुभ दृष्टी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मोठी प्रगती आपल्या जीवनामध्ये घडून येण्याचे संकेत आहेत. आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा करून पैशांची आवक वाढणार आहे. जीवनामध्ये चालू असणारे नकारात्मक स्थिती पूर्णपणे बदलणार आहे. एखाद्या जुन्या आजारातून आपली सुखरूप सुटका होऊ शकते. मानसिक ताणतणाव दूर होणार आहे. आध्यात्मिक व्यक्तींना देखील हा काळ सुखाचा जाणारा असून एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट आपल्याला होऊ शकते.
त्यामुळे तिथून जीवनाला एक नवीन कलाटणी मिळू शकते. त्याबरोबरच उद्योग व्यापारामध्ये ओळखीमध्ये वाढ होणार असून त्याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मिळणार आहे. नोकरीविषयक कामे पूर्ण होणार आहेत, म्हणजे लवकरच चांगल्या गोष्टीविषयी बातमी आपल्या कानावर येऊ शकते. आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास या कालावधीमध्ये आपल्याला लागू शकतो किंवा व्यवसाय निमित्त प्रवासाचे योग देखील येणार आहेत. या कालावधीमध्ये आपली प्रचंड प्रगती होणार आहे. दोन मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येणारा काळ ठरणार आहे. भगवान Shani देवाच्या कृपादृष्टीने आपल्यासाठी शुभफलदायी ठरणार आहेत. एखाद्या जुन्या कर्जातून आपली सुटका होऊ शकते किंवा सरकार दरबारी असलेले प्रलंबित कामे मार्गी लागू शकतात. कोर्ट कचेरीमध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागू शकतो. भावबंदकीमध्ये चालू असणारे वाद संपुष्टात येणार असून प्रेम आपुलकी स्नेहामध्ये वाढ होणार आहे. तुमचा मान समाजामध्ये चांगली सुधारणा घडून येणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येईल. मन आनंदी आणि प्रसन्न असेल. त्याबरोबरच कार्यक्षेत्रामध्ये एक नवी भरारी या कालावधीमध्ये आपण घेणार आहात. तीन सिंह रास. सिंह राशीसाठी हा काळ मानसन्मान पदप्रतिष्ठा मिळवून देणारा हा काळ ठरणार आहे. शनीची शुभ दृष्टी असल्यामुळे हा काळ या कालावधीमध्ये वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. लोक आपल्या शब्दांनी आकर्षित होतील. नेतृत्व करण्याची संधी या कालावधीमध्ये आपल्याला मिळू शकते. एखाद्या संघटनेचे नेतृत्व किंवा राजकीय पक्षाचे नेतृत्व आपण करू शकता. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ सुखाचा असेल. मन समाधानी असेल. अभ्यासामध्ये देखील चांगली प्रगती होणार आहे. तणाव दूर होणार आहे. प्रेम जीवनासाठी देखील हा काळ शुभ असेल. प्रेमामध्ये आपल्या प्रेयसीचा किंवा प्रियकराचे प्रेम आपल्याला या कालावधीमध्ये प्राप्त होऊ शकते. हा काळ जीवनाला नवी दिशा देणारा काळ ठरेल. चार कन्या रास. कन्या राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये एक नवी उमेद, एक नवी प्रेरणा मिळणार आहे. भगवान Shani आपल्या राशीवर प्रसन्न असल्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला भाग्याची साथ असेल. प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने गरजू व्यक्तींना तिळाचे तेल अर्पण करणे शुभ ठरू शकते. मोहरीचे तेल देखील आपण अर्पण करू शकता. या कालावधीमध्ये माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न असेल आणि काही दिवसापासून जीवनात चालू असणारी आर्थिक परेशानी आता दूर होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन, आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग आपल्याला उपलब्ध होतील. इथून येणारा पुढचा काळ शुभ असेल. पाच तुळ रास. तूळ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा हा काळ ठरणार आहे. भाग्याची साथ असेल. नकारात्मक मानसिकता दूर होईल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या कर्तृत्वाच्या बळावर स्वतःचे साम्राज्य आपण उभारणार आहात.
आणि यामध्ये भगवान श्री Shani देवाची विशेष कृपा आपल्या राशीवर सदैव बरसत राहणार आहे. त्यामुळे येणारा काळ आपल्या जीवनातील सुंदर असा काळ ठरणार आहे. या कालावधीमध्ये मनाला एक नवी प्रेरणा मिळणार आहे, मन समाधानी बनणार आहे. हा काळ जीवनातील सुंदर असा काळ ठरणार आहे. प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने गरजू व्यक्तींना तेल आणि छाता दान करणे शुभ ठरू शकते. छत्री किंवा कापड एखादी दान करणे शुभ ठरू शकते. सहा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाची बहार घेऊन येणारा काळ ठरणार आहे. या कालावधीमध्ये आत्मविश्वास उंचावणार आहे. देवाची कृपा आहे, त्यामुळे लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्यात आपण सफल ठरणार आहात. व्यक्तिमत्वामध्ये सुंदर अशी सुधारणा घडून येणार असून आपल्या शब्दाने लोक प्रभावित होतील. नेतृत्व कला आपल्यामध्ये आहेत तर आता त्या कलेला वाव मिळणार आहे. कवी, लेखक, लेखनात लोकांना देखील शुभ प्राप्त होणार असून राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ आनंदाची बहार घेऊन येणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांच्या आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा घडून येईल. एखाद्या जुन्या आजारातून आपली सुटका होऊ शकते. कोर्ट कचेरीमधल्या खटल्यांचे निकाल लवकरात लवकर आपल्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. सात. धनुरास. धनु राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ ठरणार आहे. त्यामुळे नवीन क्षेत्रामध्ये प्रवेश करा, नावलौकिक पद, प्रतिष्ठा, मानसन्मान प्राप्त करा. हा काळ जीवनातील सुखाचा काळ ठरणार आहे. धनु राशींच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ करणार आहे. त्यामुळे ह्या या काळात चांगला उपयोग करून घेणे आवश्यक आहे. प्रगतीच्या नवनव्या संधी आपल्याला येतील. त्याबरोबर आर्थिक स्थिती मजबूत बनेल. आर्थिक प्राप्तीचे साधन देखील उपलब्ध होतील. सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. व्यापार वर्गासाठी चांगल्या संधी चालून येणार आहेत. व्यापारामध्ये चांगला नफा होणार आहे. बिझनेस करणाऱ्यांसाठी मोठे डील मिळणार आहेत. चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.